गणपती बाप्पा काळंबा माते की
मोरया, जय.
विजेता संघ आहे कवडोली संघ. पुढे मामा, पुढे जरा.
नमस्कार, अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे स्वागत करतो. आज हे 12 जानेवारी 2025 आहे. या ठिकाणी ओव्हल मैदान या ठिकाणी जय भवानी क्रिकेट संघाने काळंबा देवी चषक 2025 आयोजित केलेले आहे. या संघ इथे प्रथम पारितोषिक कोण जिंकणार आहे आणि हे कशा प्रकारे पूर्ण प्रकारे पार पाडणार आहेत मॅच, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता व्हिडिओला आता आपण कंटिन्यू करणार आहोत. आता शुभारंभ होणार आहे, त्यानंतर एक सर्व संघ एक एक संघाचे सामने होणार आहेत, ते आपण या व्हिडिओमधून सर्व पाहणार आहोत. चला आता आपण सुरू करू.
गणपती बाप्पा काळंबा माते की
मोरया, जय. हे बघा, सामन्याची ओपनिंग केलेली आहे.
सामना पहिला चालू झालेला आहे. तर पहिला बॉल आहे हा. बघा, या ठिकाणी आज क्रिकेट सामन्यासाठी या ठिकाणी माजी क्रिकेट
12/1/2025 जय भवानी क्रिकेट संघ केंगवळ आयोजित केले सामने खूप प्रकारे छान प्रकारे आपले संपन्न होत आता आले आहेत आणि आपले सर्व वरिष्ठ लोक सर्वांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि तो उपस्थित दाखवले त्याबद्दल पण सर्वांचे धन्यवाद. वरिष्ठ खेळाडू आज आलेत रवींद्र गिजे यांचे स्वागत करतील आमचे वरिष्ठ तेच खेळाडू संजय तांबिटकर.
दोन शब्द पण आम्हाला ऐकायचे ते. ते नाही, आणि त्यांचे दोन शब्द पण आम्हाला ऐकायला दे ना.
आम्ही आभार मानतो की आज आम्हाला सहकार्य केला त्यांनी, खूप छान वाटलं आम्हाला पण. त्यांचे स्वागत करतील दिनेश तांबिटकर.
ओ बाबा इथे बघा. हा
हरिश्चंद्र गिजे यांनी पण आम्हाला आज सहकार्य केला त्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद आणि त्यांचे स्वागत करतील प्रकाश लांबे. जय भवानीला दर वर्षी त्यांचे स्वागत करतील संदीप तांबिटकर.
गुलाब
ते आम्हाला सहकार्य करतात दरवर्षी मोलाचे, त्यांचे स्वागत करतील संदीप गिजे. प्रकाश लांबे त्यांचे स्वागत करतील सुनील क्रिकेट संघाचे आजी माजी खेळाडू संदीप गिजे यांचे स्वागत करतील संदीप तांबिटकर आमचे कप्तान.
तेज गोलंदाज
गिजे यांचे स्वागत करतील आमचे रवींद्र गिजे.
ते हे तेज गोलंदाज.
संजय तांबिटकर यांचे स्वागत करतील सुरेश गिजे.
ए संदीप दा, त्या रशीचा काय फरक नाही पडत.
यांचे स्वागत करतील दिनेश तांबिटकर. फलंदाज किरण खोत यांचे स्वागत करतील संदीप गिजे. किरण कोच.
हे म्हणा ते.
AKSHAY GIJE यांचे स्वागत करतील. येथे कप्तानला बोलवू क्रिकेट संघ केंगवळ याचे कर्णधार संदीप तांबेकर यांचे स्वागत करतील संदीप गिजे.
प्रशांत गिजे. मैदानात सर्व चेंडू इतरत्र भिजवणारे प्रशांत गिजे यांचं अभिनंदन करतील वैभव गिजे.
नितीन दर्गे. आमचे सचिन गिजे यांचे स्वागत करतील किरण खोत.
आणि यांच्या वैष्णव यांच्या नावावरती 400 विकेट यांच्या नावावर.
यांचे स्वागत करतील वैभव गिजे. आणि ज्येष्ठ नागरिक आणि सर्व आम्हाला सहकार्य केल्याबद्दल जय भवानी क्रिकेट संघाकडून आम्ही सर्वांचे धन्यवाद करतो आणि असाच आम्हाला सहकार्य नेहमी करत राहा. सर्वांचे धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठे गेला चारच धावायच्या, जास्त नाही. पहिलं नाही तर बॉल कुठे देतात नाही तर 10 15 ते
बघा, आता फायनल होत आहे. किल्लेवाडी वर्सेस कवडोली संघाची आता फायनल मॅच होणार आहे. पाहूया आता. पण टॉस जिंकून कवडोली संघाने बॅटिंगचा निर्णय घेतलेला आहे. फायनल मॅच चालू होत आहे. कवडोली संघाचे आता बॅटिंग करत आहेत. येणार.
कवडोली संघाचे रन झाले 4 बॉल 6 रन झालेले आहेत. आता 5 बॉल 6 रन झालेले आहेत. तर बघूया शेवटच्या बॉलात किती रन काढणार आहेत आता. तर कवडोली संघाला जिंकण्यासाठी 6 बॉल 9 रनाची जरूरत आहे. आता आपण बघणार आहोत कवडोली संघ आता बॉलिंग करत आहेत आणि किल्लेवाडीचा रोहित आता बॅटिंग करत आहे. तर रोहितने आता 2 रन काढलेले आहेत संघासाठी. 5 बॉलामध्ये 7 रनाची जरूरत आहे. बघूया आता कशा प्रकारे करतायत ते. आता परत एक विकेट घेतलेला आहे. तर किल्लेवाडी संघाला जिंकण्यासाठी 4 बॉलामध्ये किल्लेवाडी संघाला 3 बॉल 6 रनाची जरूरत आहे. तर बघूया कशा प्रकारे करता येते. तर 2 विकेट गेलेले आहेत लगातार, एक स्टंपिंगमध्ये गेलेला आहे आणि एक बोल्डमध्ये गेलेला आहे विकेट. आता परत एक कॅच घेतलेली आहे विकेटीने.
विकेट घेतलेला आहे आता. तर आता किल्लेवाडी संघाला आता जिंकण्यासाठी एक बॉलमध्ये 3 रनाची जरूरत आहे. तर रन कशा प्रकारे करते ते पाहूयात आपण. ठेवा.
12/2/2025 जय भवानी क्रिकेट संघ केंगवळ यांनी आयोजित केले होते. खूप छान प्रकारे पार पडले आणि सर्व संघाने आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आज विजेता संघ ठरला आहे कवडोली आणि उपविजेता संघ आहे किल्लावाडी. दोन्ही संघाचे अभिनंदन. खूप छान प्रकारे खेळला. आजचे उत्कृष्ट फलंदाज आहे कवडोली संघाचा राज. मॅचचे उत्कृष्ट गोलंदाज आहेत किल्लावाडी संघाचे रोहित. विजेता संघ ठरला किल्लेवाडी संघ. कर्णधार येऊन हे स्वीकारावं. या काका तुम्ही पण या. दादा तुम्ही पण या.
बोल बजरंग बली की जय.
गणपती बाप्पा. संघाचे विजेता संघ आहे कवडोली संघ.
बोल बजरंग जानवर क्रिकेट संघाचा ए तो अशा.
ए मामा पुढे, मामा पुढे जरा.
व्हिडिओ काढतास मित्र.
एक नंबर.
चला चला.
सो.